मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने कराड येथे मुख्यमंत्री चषक भव्य राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धांना लिबर्टी मजदूर मंडळाच्या क्रीडांगणावर रविवारी सायंकाळी प्रारंभ झाला. 35 किलो मुलांच्या वजनी गटातील स्पर्धाला प्रारंभ झाला असून यात राज्यातील 22 संघ सहभागी झाले आहेत. कबड्डी स्पर्धांचे संयोजन लिबर्टी मजदूर मंडळ, रणजित पाटील नाना यांनी केले आहे. लिबर्टी मैदानावर कबड्डी सामन्यासाठी चार मैदाने व भव्य प्रेक्षक गॅलरी उभारण्यात आली आहे. पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर यांच्या हस्ते रविवारी सायंकाळी स्पर्धाचे उद्घाटन झाले. लिबर्टीचे उपाध्यक्ष अरुण जाधव, सचिव रमेश जाधव, सहसचिव विजय गरुड, मुनीर बागवान, ॲडव्होकेट मानसिंगराव पाटील, भास्कर पाटील, काशीनाथ चौगुले, रणजित पाटील, सचिन पाटील, राजेंद्र जाधव, दादासाहेब पाटील, विजय कुलकर्णी, किशोर शिंदे, प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत माने आदी यावेळी उपस्थिती होती. 35 किलो वजन गटाच्या स्पर्धांना उपाधीक्षक अमोल ठाकूर यांच्या हस्ते प्रारंभ झाला. त्यांनी मैदानाचे पूजन केले. त्यानंतर खेळाडूंची ओळख करून देत त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच नाणेफेक करून सामना सुरू केला. आज आणि उद्या 35 किलो वजन गटातील मुलांचे सामने होणार आहेत, तर 70 किलो गटात स्पर्धा 5 ते 6 फेब्रुवारी रोजी होणार आहेत. या गटातील विजेत्यांसाठी रोख रकमेची बक्षिसे व वैयक्तिक बक्षिसे देण्यात येणार आहे. पुरुष व्यावसायिक गटाच्या स्पर्धा 7 ते 9 फेब्रुवारी दरम्यान होणार आहेत. महिला खुला गटाच्या स्पर्धा 7 ते 9 फेब्रुवारी दरम्यान होणार आहेत. विजेत्या संघांना 2 लाखापासून रोख रकमेची बक्षिसे तसेच वैयक्तिक बक्षिसे देण्यात येणार आहेत. पहिल्याच दिवशी प्रेक्षकांचा स्पर्धेस मोठा प्रतिसाद मिळाला.